श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. उद्या 25 जानेवारीला रविवारी आलेली आहे रथसप्तमी. रथसप्तमी हा दिवस सूर्यदेवांचा जन्मदिन म्हणून साजरा केला जातो. दरवर्षी हा सण, हा दिवस माघ महिन्यातल्या शुक्ल पक्षाच्या 7व्या दिवशी साजरा केला जातो. पद्मपुराणानुसार या दिवशी पहिल्यांदाच सूर्यदेवांची किरणही पृथ्वीवर पडली. या दिवशी सूर्यदेवाने 7 घोड्यांच्या रथातून जगाला प्रकाश देण्यास सुरुवात केली. रथसप्तमी हा सण आरोग्य, समृद्धी आणि आध्यात्मिक ज्ञानासाठी साजरा केला जातो. या दिवशी सूर्योदयापूर्वी स्नान करून सूर्यपूजा करणे, सूर्याला अर्घ्य देणे आणि गौरायांच्या विस्तवावर अंगणामध्ये दुधाची खीर किंवा दूध हे आटवणं आणि त्याचा नैवेद्य सूर्यदेवांना दाखवून तो आपण ग्रहण करणं याला खूपच अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. म्हणजेच या दिवशी दूध उतू घालणं याला खूपच महत्त्व आहे. रथसप्तमीच्या दिवशी पहाटे लवकर उठून स्वच्छ स्नान करून त्यानंतर सूर्यदेवांची पूजा केल्याने, सूर्यदेवांना सूर्योदयाच्या वेळेस अर्घ्य दिल्याने आपल्या 7 जन्मांच्या पापांपासून आपल्याला मुक्ती मिळते आणि तसंच आपल्याला उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य हे प्राप्त होतं. तर या रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला पूजा कशी करायची आहे, हे व्रत कोणी करावं, कसं करावं, का करावं आणि तसंच या दिवशी दूध उतू घालण्याची सुद्धा परंपरा आहे. तर हे दूध का उतू या दिवशी जाऊ दिलं जातं, त्याचं महत्त्व काय आहे, त्यामागे काय कारण आहे आणि असं केल्याने आपल्याला त्याचे काय लाभ होतात आणि तसंच या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, काय करायचं नाही आहे, कोणत्या चुका या आपल्याला या दिवशी टाळायच्या आहेत, चुकूनही कोणत्या चुका आपल्याला या दिवशी करायच्या नाही आहेत, याबद्दलची संपूर्ण महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि म्हणूनच ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. रथसप्तमी ज्याला सूर्य जयंती म्हणून सुद्धा ओळखलं जातं आणि म्हणूनच रथसप्तमीचा हा संपूर्ण दिवस सूर्यदेवांना समर्पित आहे आणि म्हणूनच या दिवशी सूर्यदेवांची खास विशेष पूजा केली जाते. आणि या दिवशी रथसप्तमीला सूर्यदेवांची पूजा केल्यामुळे आपल्या सर्व इच्छित मनोकामना या पूर्ण होत असतात आणि आपल्याला उत्तम आयुरारोग्याची प्राप्ती होते. आणि म्हणून या दिवशी सूर्यदेवांची पूजाही अवश्य करा. या दिवशी सूर्यदेवांची पूजा केल्याने आपल्याला त्याचे काय लाभ होतात, तर यामध्ये आपल्याला उत्तम आरोग्यही लाभ होतं, तसंच 7 जन्मांचं पाप आपलं नष्ट होतं आणि आपल्याला दीर्घायुष्य मिळतं. या दिवशी केलेल्या सूर्य उपासनेमुळे सुख, समृद्धी, तेज आणि संपत्तीत आपल्या वाढ होते. तसंच आपल्या कुंडलीतील सूर्यदोष दूर होऊन जर आपल्याला कुठले चर्मरोग असतील तर ते रोगसुद्धा नाहीसे होतात. त्याचप्रमाणे या दिवशी सूर्यदेवांची पूजा केल्याने आपल्या शरीराला तेज मिळते, आपलं शरीर रोगमुक्त राहतं आणि शारीरिक बळ हे आपलं वाढतं. या दिवशी सूर्योदयापूर्वी स्नान करून सूर्यदेवाला अर्घ्य दिल्याने 7 जन्मांचे पाप आपले नष्ट होते. त्याचप्रमाणे या दिवशी सूर्यदेवांची पूजा केल्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता दूर होऊन सुख, सौभाग्य आणि समृद्धी प्राप्त होते. आणि तसंच या दिवशी दूध उतू जाऊ देऊन त्याचा नैवेद्य ग्रहण केल्याने आणि सूर्यदेवांना दाखवल्याने आपल्या घरात अन्नधान्याची कमतरताही भासत नाही. या दिवशी सूर्यनमस्कार केल्याने आणि सूर्यदेवांच्या स्तोत्राचे पठण केल्याने आपल्या बुद्धीचे तेज वाढते, मनाची एकाग्रता वाढते आणि आत्मविश्वाससुद्धा वाढतो.
रथसप्तमीचा हा दिवस अंधाराकडून प्रकाशाकडे जाण्याचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे या दिवशी सूर्यपूजा केल्याने आपल्या जीवनामध्ये सकारात्मकता येते. त्याचप्रमाणे पुत्रप्राप्ती आणि धनप्राप्तीसाठी सुद्धा या दिवशी सूर्यदेवांची पूजा केली जाते. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी सूर्योदयापूर्वी उठायचं आहे आणि स्वच्छ स्नान करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर सूर्योदय जेव्हा होईल तेव्हा आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य हे जरूर द्यायचं आहे. अर्घ्य देण्यासाठी आपल्याला एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे आणि त्यामध्ये शुद्ध पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता आणि तसंच पांढरे तीळ आणि त्याचप्रमाणे लाल किंवा तांबड्या रंगाचं फूल हे तुम्हाला त्या पाण्यात टाकायचं आहे आणि तसंच लाल चंदन हे सुद्धा तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि त्या पाण्याने सूर्यदेवांना तुम्हाला अर्घ्य द्यायचं आहे. आणि हे अर्घ्य तुम्ही गच्चीवर जाऊन, बाल्कनीमध्ये उभं राहून किंवा टेरेसवर जाऊन दिलं तरी चालेल किंवा जर तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल आणि तुम्हाला गच्चीवर, टेरेसवर किंवा बाल्कनीमध्ये उभं राहून हे अर्घ्य जर देता येत नसेल तर मग तुम्ही बाथरूममध्ये तुमची आंघोळ झाल्यानंतर कपडे घातल्यानंतर बाथरूममध्येच सूर्यदेवांना पूर्व दिशेकडे तोंड करून हे अर्घ्य दिलं तरीसुद्धा चालेल. आणि हे अर्घ्य देत असताना आपल्याला ओम सूर्यदेवतायै नमः किंवा ओम गृहिणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. पण या दिवशी सर्वांनी आवर्जून सूर्यदेवतांना अर्घ्य द्यायचं आहे. रथसप्तमी या दिवसापासून सूर्यदेव आपल्या रथामध्ये बसून प्रवास हा करत असतात आणि या रथाला 7 घोडे असतात आणि म्हणूनच या दिवसाला रथसप्तमी असा शब्द वापरला जातो. आणि या दिवशी दूध उतू जाऊ देणं हे सुद्धा अत्यंत शुभ मानलं जातं आणि म्हणून या दिवशी सूर्यदेवांच्या पूजेसोबत आपल्याला दूध हे सुद्धा उतू जाऊ द्यायचं आहे. तर हे दूध आपल्याला कसं उतू जाऊ द्यायचं आहे तर अग्निदेवांना अर्पण करण्यासाठी हे दूध आपल्याला या दिवशी उतू घालवायचं असतं आणि हे दूध आपल्याला या दिवशी अवश्य उतू जाऊ द्यायचं आहे. तर हे दूध आपल्याला दुपारी 12च्या आधीच उतू जाऊ द्यायचं आहे. आणि यासाठी एखादा तवा घेऊन त्यावरती छोटी छोटी लाकडे किंवा गोवऱ्या पेटवून त्यावरती एक मातीचे मडके म्हणजेच सुगड किंवा छोटे बोळके घेऊन तुम्ही त्यामध्ये दूध टाकून त्या दुधामध्ये तुम्हाला थोडीशी तीळ, साखर आणि तांदूळ टाकायचे आहेत. अगदी थोडं थोडंच आपल्याला टाकायचं आहे. अगदी किंचित किंचित चिमूट चिमूट भरच आपल्याला हे टाकायचं आहे. आणि तुम्हाला हे दूध शक्यतोवर उत्तर किंवा पूर्व दिशेला उतू जाईल अशाप्रमाणे ते ठेवायचं आहे. म्हणजे हे दूध उत्तर दिशेला जाऊ द्यायचं असेल तर थोडंसं हे मातीचं सुगड तुम्हाला उत्तर दिशेकडे थोडंसं वाकडं करून ठेवायचं आहे. थोडंसं उत्तर दिशेकडे कललेलं तुम्हाला हे मातीचं भांडं ठेवायचं आहे. आणि जर तुम्हाला हे दूध पूर्व दिशेला उतू जाऊ द्यायचं असेल तर त्याप्रमाणे तुम्ही हे भांडं पूर्व दिशेला थोडंसं कललेलं ठेवू शकता. आणि यानंतर आपण जे काही गोवऱ्या किंवा छोटी छोटी लाकडं ठेवलेली आहेत तर ती आपल्याला प्रज्वलित करायची आहेत आणि हे दूध उतू जाऊ देईपर्यंत ते आपल्याला उकळवायचं आहे. आणि यानंतर आपल्याला त्याला हळद, कुंकू, अक्षता, फुले अर्पण करायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे. याचा अर्थ असा होतो की आपण अग्निदेवांना हे दूध अर्पण केलेलं आहे, त्यांना या दुधाचा नैवेद्य आपण दाखवलेला आहे. आणि यानंतर या दुधाचा नैवेद्य आपल्याला सूर्यदेवांना सुद्धा दाखवायचा आहे. आणि हे जे काही उरलेलं दूध आहे तर आपल्या घरातील सर्व सदस्यांनी या दुधाचा एक एक चमचा प्राशन करायचा आहे. तर असं हे दूध उतू गेल्यानंतर जेव्हा तुम्ही ते नैवेद्य म्हणून एक एक चमचा प्राशन कराल तर यामुळे तुमच्या घरातील सदस्यांना काही जर का मोठे मोठे रोग असतील तर ते दूर होतील आणि तुम्हाला उत्तम आरोग्याची प्राप्ती होईल, तुम्हाला दीर्घायुष्य हे प्राप्त होईल. आणि म्हणून या दिवशी असं हे दूध उतू जाऊ द्या आणि त्या घरातील सर्व लोकांनी एक एक चमचाभर अवश्य प्राशन करा. रथसप्तमीच्या दिवशी अशा प्रकारे मातीच्या भांड्यामध्ये दूध उतू घालवल्यामुळे आपली उत्तरोत्तर प्रगती होत असते असं सुद्धा म्हटलं जातं. आणि आता रथसप्तमी हे व्रत कोणी करावं तर हे व्रत कोणीही करू शकतं. आणि त्यातल्या त्यात ज्या व्यक्तींना आरोग्याच्या खूप मोठ्या समस्या आहेत, ज्यांना संतान प्राप्ती होत नाहीये, तर अशा व्यक्तींनी हे व्रत करावं. तसंच ज्या व्यक्तींच्या राशीमध्ये सूर्यग्रहाची स्थिती मजबूत नाही, कमकुवत आहे, तर अशा व्यक्तींनी हे व्रत करावं. हे व्रत म्हणजे काय तर बघा, सांगितल्याप्रमाणे तुम्हाला सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे, त्यानंतर सूर्यनमस्कार घालायचा आहे आणि त्यानंतर दूध उतू जाऊ द्यायचं आहे आणि सूर्यदेवांची पूजा करायची आहे. आणि जर तुम्हाला या दिवशी उपवास करणं शक्य असेल तर तुम्ही या दिवशी उपवाससुद्धा करू शकता. तर रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला पूजा कशी करायची आहे तर या दिवशी दानाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी गरजू व्यक्तींना काहीतरी दान हे अवश्य करायचं आहे. यामध्ये तुम्ही अन्नदान, वस्त्रदान हे तुमच्या यथाशक्ती गरजू व्यक्तींना करू शकता. त्याचप्रमाणे या दिवशी सप्तधान्य हे सुद्धा दान केलं जातं. तर तुम्हाला ज्या धान्याचे दान करणं शक्य होईल तर त्या धान्याचे दान अवश्य करा किंवा सप्तधान्य जर तुम्हाला दान करता येत असेल तर तुम्ही यथाशक्ती सप्तधान्य सुद्धा या दिवशी गरजू व्यक्तींना अवश्य दान करा. तर या दिवशी पूजा करताना आपल्याला सूर्यदेव हे रथामध्ये बसलेले आहेत अशा अवस्थेमध्ये त्यांची पूजाही करायची असते. तर यासाठी आपल्याला सगळ्यात आधी तुळशीजवळ दिवा अगरबत्ती हे लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुळशीपाशी आपल्याला सूर्यदेवांची रथामध्ये बसलेली अशी रांगोळी काढायची आहे. किंवा मग तुमच्याकडे असा रांगोळीचा साचा असेल तर त्या साच्याने सुद्धा तुम्ही अशी रांगोळी काढून त्या सूर्यदेवांची पूजा करू शकता. आणि अशी ही पूजा आपल्याला सकाळीच मांडायची आहे. आणि ही पूजा करत असताना आपल्याला ओम सूर्यदेवताये नमः या मंत्राचा जप करतच राहायचा आहे. किंवा तुम्हाला जी कुठली सूर्यदेवांची नावं माहीत असतील त्या सूर्यदेवांच्या नावांचा जप तुम्हाला करायचा आहे. किंवा तुम्ही आदित्य हृदय स्तोत्र हे सुद्धा ही पूजा करताना म्हणू शकतात. आणि जर तुम्हाला म्हणता येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून देऊन श्रवण करता करता सुद्धा ही पूजा करू शकता. आणि या पूजेची मांडणी करण्यासाठी आपल्याला एक पाट घ्यायचा आहे आणि त्यावर पिवळ्या रंगाचं किंवा लाल रंगाचं वस्त्र हे टाकायचं आहे आणि दिवा अगरबत्ती हे लावून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. आणि यानंतर तुमच्याकडे सूर्यदेव हे रथामध्ये बसलेले असे कुठला फोटो असेल तर तो फोटो तुम्हाला त्या पाटावर ठेवायचा आहे. असा फोटो जरी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही गुगलवर सर्च करून त्याची एक प्रिंट काढून आणून हा फोटो जरी ठेवला तरीसुद्धा चालेल किंवा तांब्याचा सूर्य जर तुमच्याकडे असेल तर तो सूर्य तुम्ही ठेवला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर या सूर्यदेवांना आपल्याला हळद कुंकू अक्षदा फुले अर्पण करायचं आहे. तांबड्या किंवा लाल रंगाचं फुले आपल्याला या दिवशी सूर्यदेवांना अर्पण करायचं आहे. आणि तसंच या पाटावरच आपल्याला सात धान्य हे ठेवायचं आहे आणि तसंच तीळ गुळाचा नैवेद्य हा सुद्धा ठेवायचा आहे. तर हे सप्तधान्य सात धान्य तुम्ही एकाच वाटीमध्ये थोडं थोडं ठेवलं तरीसुद्धा चालेल किंवा सात वेगवेगळ्या बोळक्यांमध्ये ठेवलं तरीसुद्धा चालेल. आणि या सप्तधान्याची सुद्धा तुम्हाला हळद कुंकू अक्षदा फुलं अर्पण करून पूजा करून घ्यायची आहे. आणि या संपूर्ण पूजेला तुम्हाला धूपदीप हा ओवाळून घ्यायचा आहे. आणि या दिवशी आपल्याला आदित्य हृदय स्तोत्र, सूर्यकवच स्तोत्र आणि सूर्याष्टक हे आपल्याला या दिवशी अवश्य म्हणायचं आहे. आणि या संपूर्ण पूजेला आपल्याला यानंतर नमस्कार करायचा आहे. तर अशी ही अगदी साधी सोपी पूजेची मांडणी आहे आणि अशी ही पूजा मांडून आपल्याला पूजा करायची आहे. ज्याप्रमाणे या दिवशी आपल्याला अशी ही पूजा करायची आहे त्याचप्रमाणे काही महत्त्वपूर्ण चुका या सुद्धा आपल्याला या दिवशी टाळायच्या आहेत. त्यामध्ये अत्यंत महत्त्वाचं म्हणजे या दिवशी आपल्याला चुकूनही मांसाहार हा करायचा नाहीये. आणि त्याचप्रमाणे या दिवशी आपल्या घरामध्ये भांडणं होणार नाहीत, वाद होणार नाहीत याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. या दिवशी आपल्या घरातलं वातावरण हे पूर्णपणे शांततापूर्वक आपल्याला ठेवायचं आहे. आणि तसंच या दिवशी आपल्या घराची पूर्णपणे स्वच्छता, साफसफाई ही सुद्धा आपल्याला ठेवायची आहे. तसंच या दिवशी मद्यपान किंवा इतर कुठल्याही प्रकारचं व्यसन हे सुद्धा आपल्याला करायचं नाहीये. तसंच या दिवशी कोणाचाही अपमान आपल्याला करायचा नाहीये किंवा कोणाशी खोटं बोलायचं नाहीये, कोणाची निंदा नालस्ती सुद्धा करायची नाहीये आणि कोणाचा रागराग सुद्धा करायचा नाहीये. तसंच कुठलंही वाईट कर्म या दिवशी आपल्याला करायचं नाहीये. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी आपण सूर्यदेवांना अर्घ्य हे देणार आहोत. तर सूर्यदेवांना अर्घ्य देताना ते आपल्याला तांब्याच्या भांड्यामध्येच द्यायचं आहे. तांब्याचा कलश घेऊन त्यामध्ये पाणी घेऊनच आपल्याला हे अर्घ्य द्यायचं आहे. कुठल्याही प्लास्टिकच्या भांड्यामध्ये पाणी घेऊन त्या भांड्याने आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य हे चुकूनही द्यायचं नाहीये. आणि तसंच या दिवशी आपल्याला आपण ही सगळी पूजेची मांडणी करून पूजा करणार आहोत तर रथसप्तमीची व्रतकथा ही सुद्धा अवश्य ऐकायची आहे. आणि तसंच या दिवशी आपल्याला सूर्यदेवांसाठी एक दिवा हा अवश्य लावायचा आहे. तुम्ही हा दिवा तेलाचा किंवा तुपाचा लावला तरीसुद्धा चालेल. हा दिवा जर तुम्हाला गच्चीवर लावता येत असेल तर गच्चीवर लावा किंवा तुम्ही खिडकीमध्ये हा दिवा लावला तरीसुद्धा चालेल. पण सूर्यदेवांना समर्पित असा हा दिवा आपल्याला या दिवशी आवर्जून लावायचाच आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला या व्रतासोबत, या पूजेसोबत दान हे अवश्य करायचं आहे. एकीकडे तुम्ही ही पूजा केलीत, हे व्रत केलं, पण दानधर्म जर या दिवशी केला नाही तर तुमच्या या व्रताला काहीच अर्थ राहणार नाही. कारण या दिवशी दानधर्म करण्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आणि म्हणून तुमच्या यथाशक्ती जे तुम्हाला दान करता येत असेल ते तुम्ही या दिवशी अवश्य दान करा. आणि हे दान करताना सुद्धा ते पूर्ण मनापासून करा. तर अशा पद्धतीने आपल्याला उद्याचा रथसप्तमीचा हा दिवस साजरा करायचा आहे आणि सांगितल्याप्रमाणेच पूजा करायची आहे आणि दूधसुद्धा उतू जाऊ द्यायचं आहे. तसंच ज्या चुका या आपल्याला टाळायच्या आहेत तर त्या चुकासुद्धा अवश्य या दिवशी टाळायच्या आहेत. तर याप्रमाणे तुम्ही सुद्धा रथसप्तमीला ही पूजा करून हा दिवस साजरा करा आणि या चुका चुकूनही या दिवशी करू नका, तरच तुम्हाला या व्रताचं संपूर्ण फळ हे अवश्य मिळेल. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.